नमस्कार yt फॅमिली, आपण आज एक इटालियन कॉन्टिनेन्टल इंटरनॅशनल रेसिपी करणार आहोत. ही एक कॉन्टिनेन्टल फूड आहे. पहा, ह्या रेसिपीचं नाव आहे ती म्हणजे Italian macaroni corn cheese creamy white pasta. प्रथमतः गॅसवर गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्यामध्ये पाणी घालायचं, मीठ घालायचं, मायक्रोनी घालून ही मायक्रोनी छान अशी बॉईल होऊन दे द्यायची आहे. नंतर एका गॅसवरती इटली पद्धतीने म्हणजे इटालियन पद्धतीने व्हाईट चीज सॉस करायचा आहे. आता हा व्हाईट चीज सॉस इटलीमध्ये कशा पद्धतीने करतात त्याच पद्धतीने आपण हा सॉस बनवत आहोत. गॅस सुरू करून गॅसवरती सूप पॅन ठेवायचं, त्यामध्ये बटर घालायचं, ऑरेगेनो एक चमचा घालायचा, कॉर्नफ्लॉवर तीन चमचे घालायचे आहे आणि ह्या बटरमध्ये कॉर्नफ्लॉवर अशा पद्धतीने परतून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर अशा पद्धतीने परतून घेतल्याच्या नंतर म्हणजे ब्राऊन होतोपर्यंत हा कॉर्नफ्लॉवर ह्या बटरमध्ये परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दोन कप दूध घालायचं. दोन कप दूध घातल्याच्या नंतर चांगलं विस्कने एकजीव करून घ्यायचं. आता इथे थोडासा गॅस गेला म्हणून मी इथे छोट्या गॅसवरती ही रेसिपी बनवत आहे.
हे पहा, इथे छान असं हे करायला घेतलं होतं, पण <laughs> नेमकी सिलेंडर
तर पहा, आपला हा सॉस थोडासा अर्धवट झाला आहे, पण it's okay, काय हरकत नाही, आपण थोडासा नंतर करूयात.
it's okay, काही हरकत नाही. याची छोटी
पण त्याच्या आधी आपण ही मायक्रोनी बॉईल करून घेऊयात. ही मायक्रोनी छान अशी बॉईल झालेली आहे पहा, आणि ही आता स्ट्रेन करून घ्यायची आहे. ही मायक्रोनी छान अशा पद्धतीने बॉईल झालेली स्ट्रेन करून घ्यायची. आता जो आपण आपला अर्धवट राहिलेला जो सॉस आहे ना, तो सॉस आता आपल्याला बनवायला घ्यायचा आहे. तर पहा, हे सूप पॅन सॉसचं पुन्हा आपण गॅसवरती ठेवलं. आता ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून मिरपूड घालायचा आहे. अर्धा टेबलस्पून मिरपूड घातल्यानंतर यामध्ये चमच्याने चांगली ही एकजीव करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून क्रीम चीज घालून <clears throat> क्रीम चीज घाल चार टेबलस्पून क्रीम चीज घालून चांगलं चमच्याने एकजीव करून घ्यायचं. आणि आणि पहा, अशा पद्धतीने हा एक इटालियन व्हाईट चीज सॉस तयार होतो. आता हा व्हाईट चीज सॉस ज्या पद्धतीने इटलीमध्ये बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने आपण हा व्हाईट चीज सॉस बनवलेला आहे. आता हा व्हाईट चीज सॉस बनवून झाला की त्याचमध्ये आपल्याला बॉईल केलेले स्वीटकॉर्न घालायचे आहेत. हळद मीठ घालून स्वीटकॉर्न बॉईल करून घ्यायचे आणि ते ह्या सॉसमध्ये ॲड करायचे आहेत. स्वीटकॉर्न सॉसमध्ये ॲड केल्याच्या नंतर या व्हाईट चीज सॉसमध्ये आपल्याला बॉईल केलेली मायक्रोनी ॲड करून चमच्याने दोन ते तीन मिनटं ही हलवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटानंतर यामध्ये पुन्हा एक टेबलस्पून ऑर्गेनो घालायचा, चवीसाठी मीठ घालून ही पुन्हा दोन मिनटं चमच्याने हलवून घ्यायची आहे.
ही चमच्यानी दोन दोन मिनटं पुन्हा हलवून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अमूल क्रीम घालायची आहे दोन टेबलस्पून. दोन टेबलस्पून अमूल क्रीम घातल्याच्या नंतर पुन्हा चमच्याने दोन ते तीन मिनटं चांगली ही हलवून घ्यायची आणि वरतून पुन्हा एक अर्धी वाटीभर कॉर्न बॉईल केलेले ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. अर्धी वाटी कॉर्न ह्याच्यामध्ये बॉईल केलेले घातल्यानंतर संपूर्ण ही जी रेसिपी तयार झालेली आहे ना, ही दोन मिनटं चमच्याने हलवून घ्यायची आणि नंतर गरमागरम ही कॉन्टिनेंटल डिश आपण सर्व करायची आहे. तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही ही इटालियन इंटरनॅशनल कॉन्टिनेन्टल फूडची रेसिपी बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही इटालियन इंटरनॅशनल कॉन्टिनेन्टल फूडची रेसिपी बनवलेली आहे, Italian macaroni corn cheese creamy white pasta, ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपींचा तुम्हाला स्वाद घेता येईल, नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकता येईल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.